एथ वडील जे जे करिती तया नाम धर्मू ठेविती आणि एर अनुष्ठिती सामान्य सकळ. ज्ञानेश्वरी, ह्या ज्ञानेश्वरीतल्या तिसऱ्या अध्यायातली एकशे अठ्ठावन्नावी ओवी. ओवीचा मतितार्थ, भावार्थ आणि जो आपल्याला हवा आहे असा अर्थ आपण आज समजून घेणार. त्यापूर्वी सरांनी माझ्या मागे श्री ज्ञानेश्वरीची स्तुती म्हणायची. मी म्हणेल त्याच्या मागे, माझ्या मागे आपण सर्वांनी म्हणायचे. भाव अक्षरांची गाठी, भाव अक्षरांची गाठी,
भावाक्षरांची गाठी, भावाक्षरांची गाठी,
भाव अक्षरांची गाठी, भाव अक्षरांची गाठी,
भावाक्षरांची गाठी, भावाक्षरांची गाठी,
ब्रह्मज्ञाना ने गोमटी,
ब्रह्मज्ञान रे गोमटी,
ब्रह्मज्ञाना ने गोमटी,
ब्रह्मज्ञान रे गोमटी,
ती हे my Dnyaneshwari, ती
ती my Dnyaneshwari,
ती हे my Dnyaneshwari,
he my Dnyaneshwari,
संतांनाही माहेश्वरी,
संतानाही माहेश्वरी,
संतांनाही माहेश्वरी,
संतानाही माहेश्वरी,
ती हे my Dnyaneshwari,
ती my Dnyaneshwari,
ती हे my Dnyaneshwari.
ती my Dnyaneshwari.
Dnyaneshwar Mangalmuni,
Dnyaneshwar Mangalmuni,
Dnyaneshwar Mangalmuni,
Dnyaneshwar Mangalmuni,
सेवा करी दासी जनी,
सेवा करी दासी जनी,
सेवा करी दासी जनी,
सेवा करी दासी जनी,
ती हे my Dnyaneshwari,
he my Dnyaneshwari,
ती हे my Dnyaneshwari.
He my Dnyaneshwari.
योऽन्त प्रवेश मम वाचमिमां च प्रस्त्वां संजीवयत्नि यदखलशक्तिधरस्वदाम्ना अन्यांशहस्रशरणत्वगादि प्राणाय नमो भगवती पुरुषाय तुभ्यं। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं।
सुरेशं
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्।
ते तटे भीमरथ्यावर पुंडलिकाय दातोवै समागत्य तिष्ठं समानन्दकन्दं परमानन्दं भजे
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंबुज तेजस्फुरति प्रवेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं।
पदाम्भोजतेजस्फुरति प्रवेशं विधीन्द्रादिदेवै सदा सुयं समाधि समूर्तिं भजे ज्ञानदेवं।
कलावज्ञजीवोद्धारावतारं कलाङ्काङ्कतेजो निदामोदिवक्रं कलानीशबाधाकोदार्यदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
कलानिशबाधा
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभिलो पावन झालो चराचरी।
करुणाकरा तुमचा अनुग्रह
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमतीचा प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवतार.
वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूप दिवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशो म्हणे निवृत्तीदासु अवतारी.
आपल्याला सर्वांना निमित्त तर माहिती, पण अनेक जे ज्ञाती आणि अध्यात्माचे अभ्यासक व्यक्ती त्यांना प्रश्न पडला असेल की आपण मार्गक्रमण करतोय, पंढरपूर थोड्या अंतरावरती, आज आपलं आज उद्याचा मुक्काम आणि परवाचा मुक्काम आपला थेट अलंक इथं भूवैकुंठ पंढरीत असेल. मग धर्माची वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवती, ही ओळी घेण्यामागचं प्रयोजन काय? तर आपण ज्या परंपरेने इथपर्यंत आलो, जो हा प्रवास करत आहोत, त्या प्रवासाला कारणच आपले वडील आणि त्या वडिलांनी तो धर्म केला आणि त्या धर्माचं अनुकरण म्हणजे एर अनुष्ठिती सामान्य सकळ.
सामान्य
तुम्ही आम्ही जे काही आचरण करतो ते या अगोदर कोणी ना कोणी केलेलं असतं. म्हणजे कोणी ना कोणी म्हणजे कोणी एखाद्या छोट्या मोठ्या व्यक्तींनी, तर जे थोर व्यक्ती आहेत, समाज ज्या व्यक्तींकडे आदर्श म्हणून बघत असतो, समाज ज्या व्यक्तींना गुरुस्थानी मानत असतो, समाज ज्या व्यक्तींकडे अं, बघतो की यांच्या आचरणातून आपण काही घेऊ शकतो, या आचरणाने आपण काहीतरी वेगळं करू शकतो. मी पहिलेच काही एक दोन दोन एकनाथ महाराजांचे अभंग सांगेल, त्यानुसार आपलं जे प्रवचनाची रूपरेषा राहील ती राहील.
ते अभंग असे, भक्ती ज्ञान विरहित गोष्टी न कर इतर न कराव्या, प्रेम वैरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसा अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा संतांच्या घरची.
अंतरिशी
सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, भक्ती प्रेमविहीन इतर गोष्टी न कराव्या, संत संगे अंतरंगे नाम बोलावे, ऐसी कीर्तन मर्यादा नाथांच्या घरची. हे घेण्यामागचं कारण एकच की आपण ज्या वडिलांचे अनुकरण करत आलो त्या वडिलांनी आपल्याला काही दंडक घालून दिलेले असतात. त्या दंडां दंडकांचे तुम्ही आम्ही पालन करण्या करायला हवे आणि ते करणे आपल्याला अतिशय आवश्यक असते. आपण ज्या आपल्या ओवीतलं जे पहिले एथ वडील जे जे करीती, मग हे वडील कोणाला म्हणायचं हा प्रश्न तुम्हा आम्हा सर्वांना पहिले पडतो. म्हणून मी आधी वडील या शब्दाची व्याख्या करतो. ती व्याख्या माझ्या मतीप्रमाणे असते. ज्ञानोबा तुकोबा ज्याप्रमाणे मती देतील त्या मतीप्रमाणे मी ती व्याख्या लावेल. मग येथे तुम्ही आम्ही ज्या कार्यासाठी निघाला आहोत त्या कार्यात तुमचे आमचे वडील म्हणजे कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढेच कृपादान तुमचे मज.
तुम्ही संत जन तुमचे मत
मग हे संत जे आहेत ना ते आपले मायबाप आहेत, ते आपले माता पिता आहेत. मग ते कोण आहेत? थोर आहेत. आहे का ज्ञानदेवानंतर झाला का एखादा योगी, एखादा संत, ज्ञानियांचा शिरोमणी?
नाही. नाही.
अगदीच नाही. मग अशा व्यक्तींचे अनुकरण आपण केले. जगद्गुरु तुकोबारायांनंतर झालं का एखाद्याचं वैकुंठ गमन?
नाही.
त्यांनी जे केले ते कोणी केले का?
नाही.
केली का कोणी त्यांच्यासारखी कर्जमाफी? हं? नाही ना. मग आपण जे करतो ते आपल्या वडिलांनी अगोदर केलेले आहे, त्याच गोष्टीचे आपण अनुकरण करतो. मग परंपरा आणि अनुकरण या दोन पद्धतीच्या असतात.
सांगितलं.
एक ज्ञान परंपरा असते आणि एक मद परंपरा असते. शास्त्रकार सांगतात की ज्ञान परंपरा ही श्रेष्ठ परंपरा आहे आणि मद परंपरा ही दुय्यम आहे. ज्ञान परंपरा आणि मद परंपरा काय असतं मग नेमकं? ज्ञान परंपरा म्हणजे गुरुकडून शिष्याकडे येणारी, वाटचालीसाठी पुढे जाणारी परंपरा म्हणजे ज्ञान परंपरा. आणि मद परंपरा काय मग? जी दुर्योधनाकडे धृतराष्ट्राकडून सिंहासनाची लालसा गेली होती ना, ती मद परंपरा आहे, ती मद परंपरा असते. मग ज्ञान परंपरा, आपली ज्ञान परंपरा कुठून होते? आपली ज्ञान परंपरा सुरू होते आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षा दिला, गोरक्ष वयाला गहनी प्रती, गहनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवासार तुझी.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत मच्छिंद्र याचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्ष शिकेल गोरक्ष निवृत्ती दातार तुझ
म्हणजे आपली जी परंपरा आहे ती काही आता दोन पाच वर्षापूर्वीची, चार पाचशे वर्ष जुनी, फार फार हजार पंधराशे वर्ष जुनी मुळीच नाही. आदिनाथ उमांपासून, आदिनाथाने उमाला जो बोध केला त्या बोधापासून इतर ही नाथ संप्रदायाच्या नाथांनी अनुकरण केले. एकाकडून एक दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे ही अशी परंपरा पुढे जात असली. मग ही नाथांची जी परंपरा होती ती नाथ परंपरा कुठेच स्थिरावली तर ती निवृत्ती दादांना अनुग्रह देऊन गहिनीनाथांकडून. आपण खूप भाग्यशाली आहोत. आपली दिंडी ज्या जिल्ह्यातून प्रस्थान करते तो जिल्हा हा नाशिक, निवृत्तीनाथांचा जिल्हा म्हणायला हवं. जसं पुन्हा ज्ञानोबा तुकोबांचा जिल्हा आहे तसा नाशिक हे ज्ञान निवृत्तीनाथांचं आहे.
निवृत्ती दादांचे.
आणि त्याला आपण एका प्रकारे सगळ्या संतांचं गुरुकुल म्हणू शकतो.
वा.
तिथं सर्वात जुनी जी गुरु शिष्य परंपरा आहे ती परंपरेची सुरुवात वारकरी संप्रदायाची तिथून आहे. कारण की यापूर्वी जी शिष्य गुरु शिष्य परंपरा चालू होती वैष्णव होती, पण ती नाथ संप्रदायाची होती. तुम्ही बघितलं असेल गहनीनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, हे मच्छिंद्र मच्छिंद्रनाथ, हे सर्व काय यांच्या नावाच्या मागं नाथ. हे कोण आहे? नवनाथांचा संप्रदाय आहे. शेवटी मग गहिनीनाथांनी ज्यावेळेस त्र्यंबकला निवृत्तीनाथांना अनुग्रह दिला, बोध दिला, त्यावेळेस निवृत्तीनाथ निवृत्ती हे काय झाले? नाथ झाले. परंतु त्यांनी ज्यावेळेस हा बोध ज्ञानोबांना दिला त्यावेळेस ते ज्ञाननाथ न होता ते ज्ञानदेव राहिले. त्यांनी एक नवीन गोष्ट सुरुवात केली. नाथ परंपरा ही खूप अतिशय अवघड होती, सामान्य माणसापर्यंत ती पोहोचत नव्हती. मग संत येते, कळवळा तर येणारच त्यांना, बरोबर आहे की नाही? काय येतात ते तुमच्या आमच्या उद्धारासाठी, नाही तर त्यांना गरज आहे का? भगवंत त्यांच्याकडे कामा रिबटीक राहतो, बरोबर? या सर्व असतानाही संत तुमच्या आमच्या उद्धारालागी ज्ञान परंपरेत एक नवीन पायंडा घालतात. मग तो पायंडा काय असतो? तर वारकरी संप्रदायाचा एक मोठा व्यापक हा विचार ते जगासमोर उदयास आणतात. आणि वारकरी संप्रदायाचा जो उदय आहे तो आपण ज्ञानदेवांच्या यापासून म्हणू शकतो. कारण की इथून ज्ञानोबांनी चे अनेक शिष्य झाले. म्हणजे ज्ञानोबांनी तो बोध इतर सामान्य जगाला ज्ञानेश्वरीच्या रूपाने तर वाटला. कृष्णे जी रणी पार्थास सांगितली तीच गीता मी त्यांच्यावरती एक कवनही तयार केले. लोपिले ज्ञान संस्कृते ते तौ प्रागटिले प्राकृते, तया माझा नमस्कार ज्ञानेश्वरा निरंतर. असे म्हणजे संस्कृतमध्ये जे ज्ञान लोप पावलं होतं, ज्ञानींची भाषा संस्कृत, ते प्राकृत ज्ञानाने प्रगट केले आणि ज्ञानेश्वर रूपाने सर्व जग मांडलं आणि एक व्यापक विचार मांडला. मग इथून जी सुरुवात झाली ती वारकरी संप्रदाय. मग सर्वात अगोदर वारकरी कोणाला म्हणायचं? जो वारी करतो तो वारकरी, बरोबर? मग पहिली वारी कोणी केली?
शंकर भगवान,
शंकर भगवान.
हो, पहिली वारकरी, पहिले वारकरी कोण मग?
शंकर
शिवशंकर.
हो, भगवान महादेव आदिशंकर, बरोबर?
महादेव.
ते पहिले वारकरी. मग त्यांच्यापासून वारकरी संप्रदायाची सुरुवात नाही म्हणता येणार का? हो, त्यांच्या सुरुवात संपूर्ण कुटुंबासह वारीला आले, जिथं नंदी थकले, नंदी बसले हनुमानाच्या मंदिरात, त्याच्या गणेशजी थांबले द्वारा, माता पार्वती थांबल्या. कोण मग? भगवान. एकटे भगवान गेले पांडुरंगा. मग पांडुरंग काय केलं? परब्रह्मंगम भजंगम. त्या हरी शैव वैष्णव इतर भांडण होत असत, पण वार संप्रदायात सर्व हरा तो तो विलांटीचा फक्त एक हो एका तिचा फेरा ह्या परंपरेत तुम्ही आम्ही. ही जी झाली ती कोणी ज्ञान परंपरा. दुसरी जी येते परंपरा मद परंपरा जी असते ती पिताच्या इच्छेने किंवा जो व्यक्ती असतो त्याला वाटतं की माझं हे येणे चालवावं, तर आमदाराला इच्छा असते माझा पोरगा आमदार व्हावा, असते का नाही? हा, त्याची इच्छा खासदार होण्याची असते, पण तो आमदारकीला पडून जातो. मग असे जी ही जी परंपरा आहे हिला मदाची पर मदाची परंपरा म्हणतात. पण मद परंपरा जी आहे ती कालांतराने लोप पावते, तिचा विनाश सहजगत्या होतो, ती चिरकाल टिकत नाही, ती अखंडपणे अविरतपणे चालत नाही. मला एक सांगा, ज्ञानोबांना समाधीला बसून किती वर्ष झाले?
साडेसात.
साडेसातशे वर्ष झाले. एकनाथ महाराजांना जलसमाधी घेऊन किती वर्ष झाले? पाचशे वर्ष झाले. हो, निवृत्तीनाथांना बी समाधीला बसून साडेसातशे वर्ष झाले, साडेसातशे वर्ष, बरोबर?
तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन साडेतीनशे वर्ष होऊन गेले, किंवा त्याहून अधिक काळ लोपला. मग हे सर्व होऊन देखील वारकऱ्यांची वारी नेण्याची जी परंपरा आहे ही परंपरा अविरतपणे चालू आहे. तर ती चालू काय आहे? तर ही परंपरा ज्ञानाची परंपरा. ही परंपरा जी आहे ती श्रेष्ठांकडून योग्य व्यक्तीकडे सोपवली जाते. मद परंपरा ही फक्त जन्माच्या अधिकाराने किंवा प्रेमाच्या अधिकारामुळे जात असते, पण संत किंवा श्रेष्ठ व्यक्ती म्हणजे वडील हे ज्या वेळेस परंपरा एखाद्याकडे प्रदान करत असतात त्यावेळेस ती परंपरा देताना त्या व्यक्तीची तपासणी करतात. हा व्यक्ती योग्य आहे का नाही, या व्यक्तीचा अधिकार काय, ह्या सर्व गोष्टींचा ते विचार विनिमय करतात आणि त्यानंतर ती परंपरा त्याच्या हातात देत असतात. ज्ञानोबा तुकोबांनी काय केलं, हेच तर केलं. ज्ञानोबांना ज्यावेळेस वाटलं ज्ञानेश्वरीत काही चुकीच्या गोष्टी घुसतायत, त्यांनी नाथांना सांगितलं, अजाने वृक्षाची मुळी कंठासी लागली येऊन वेगी काळ आळंदी. बरोबर. नाथांना सांगितलं माझ्या वृक्षाची मुळी म्हणजे कंठास लागली म्हणजे काय, जर माझ्या तपस्येत विघ्न आला आहे म्हणजे मी जे गीते गीतेचं ज्ञान प्राकृत भाषेत दिलं त्या प्राकृत भाषेतल्या ज्ञानेश्वरीत काही अपपाठ घुसले, काही चुकीच्या गोष्टी घुसल्या, त्या तुम्ही काढाव्या अशी माझी विनंती. नाथांनी ती परंपरा पुढे चालू ठेवून ती खोडली. मग तुकोबांनी काय केलं, हेच सांगितलं. मग येथे येथ वडील जे जे करते, बरोबर. आता आपल्याला वडील कोण हे स्पष्ट झाले, बरोबर. तर मग त्यांनी काय काय केलं, त्यांनी जे केलं तेच आपण करतो. माझी जीवाची आवडी, आपण काय करतोय, आपण ही पंढरीकडे चाललो ना, बरोबर.
पंढरपुरा नेनगुडी
कोणी ना भिकारी पण, बरोबर.
पंढरीचा वारकरी.
आपण काय होतोय, पंढरीचा वारकरी होतोय, पंढरीकडे प्रस्थान करतोय. म्हणजे त्यांनी जी ज्ञानाची परंपरा आपल्याकडे सोपवली ती परंपरा आपण चालवतोय. मग तुम्हाला एक प्रसंग सांगतो. ज्ञानोबा आपली पालखी सोहळा घेऊन भगवंताला भेटायला गेले. आता सुरू झाला पालखी सोहळा, आळंदीतून निघाला, कळस हलल्यानंतर पालखी सोहळा निघाला, सासवडचा घाट झाला, नीरा नदीत स्नान झालं, सोपा सोपान दादांची भेट झाली, नीरा नदीत स्नान झालं, रिंगण वगैरे उरकले आणि माऊली पोचले वाकडीला. सर्व संतांची मांडी आणि एकत्र करून माऊली पोचले पंढरपूर. पंढरपुरात माऊली गेले आणि भगवंताच्या दारात गेले आणि भगवंतासमोर उभे ठाकले. मग पांडुरंगा, बघितली ना आमची फौज, पाहिलं का वैष्णवांचा मेळा किती आणलाय? हा, मग भगवंताने विचारलं, वा ज्ञानोबा वा, किती वैष्णव आणले तुम्ही? तर त्यावेळेस ज्ञानोबा म्हणाले, बारा लाख वारकरी आहेत, रात्रंदिवस चालतायत, ते थकतायत, पण कोणालाही थकवा जाणवत नाही. तुझ्या नामाच्या गजरात ते वारकरी इथपर्यंत कोणत्याही गोष्टीची सोय सुविधा न मागता इथपर्यंत ते येत आहेत. त्यांना अन्नदान करणारे भरपूर दाते त्या अन्नदानातून पुण्य उचलतायत. पुण्यात्मा लोक आहेत ही सगळी देवा, ह्या सर्वांना तू मोक्ष दे. अहो ज्ञानोबा, तुमची इच्छा डायरेक्ट मोक्षाची, भगवंत म्हणाले. तर भगवंत ज्ञानोबा म्हटले, हा अरे देवा, म्हणजे एवढे लोक आणलेत मी, एवढे हाल अपेक्षा कष्ट सहन करून ते तुझ्या नामाचा गजर करून आपापली कामे बाजूला ठेवून आपल्या संसाराचा गाडा आहे तुझ्या भरोशावरती सोडून ते तुला भेटायला आलेले, तुझ्या त्यांच्यामुळे तुला देवपण चालू आहे आणि तू त्यांना मोक्ष देणार नाही, हे कसं शक्य आहे? त्यावेळेस भगवंत म्हणाले, ज्ञानोबा तुम्ही जे म्हणतायत ना ते खरं आहे, पण गंमत अशी आहे, हे जे आहेत ना म्हणजे तुमचे वारकरी, हे पहाटे तीन वाजता उठतात आणि पताकांच्या पुढे दोन किलोमीटर अगोदर जाऊन बसतात. बरं का? यांना विचारलं का का बरं गेले होते, मग हे सांगतात म्हणे आंघोळी करायचं होतं. मग जाऊ दे म्हणे देवा, ये सोड म्हणे, हे जे मागचे प पताकांच्या मागचे लोक आहेत म्हणे, यांना काय चावत काय म्हणतात माऊली म्हणे, दुपारून बघितलं म्हणे दुपारून ये चार किलोमीटर मागे राहतात म्हणे. यांना विचारलं का कावर मागे होते, कपडे वाळत घालत होतो म्हणे. मग अशा लोकांना मी मोक्ष कसं देऊ म्हणे ज्ञानोबा? हा तुम्ही सांगताय खरं आहे म्हणे, हे करतात माझ्या नावाचं भजन, आणि यांचा फोन घरी राहतो म्हणे लक्ष, गायला दूध काढा का, हा गायचं दूध काढलं, आहे नाही समजते का तुम्हाला? गायचं दूध काढलं का आमच्या पप्पे शाळेत गेला होता का? हा हिच्या लग्नात.